नमस्कार, तुम्ही पाहत आहात जनसंवाद समाचार. कळंब नगर परिषद सुनील मार्केटमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने व्यापारी वर्गाचे मोठे नुकसान. या संदर्भात उपसंपादक रशीद शेख यांनी घेतलेला ग्राउंड रिपोर्ट पहा सविस्तर बातमीपत्रात. कळंब सुनील मार्केटमध्ये पावसाचे पाणी शिरल्याने व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. कळंब नगर परिषदेअंतर्गत येणाऱ्या सुनील मार्केट परिसरात मुसळधार पावसामुळे बाजारात पाणी साचले. अचानक आलेल्या पाण्यामुळे अनेक दुकाने व गाळ्यांमध्ये पाणी शिरले असून व्यापाऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. व्यापाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार कपडे, किराणा, इलेक्ट्रॉनिक, भाजीपाला आदी गाळ्यांमध्ये पावसाचे पाणी भरल्याने वस्तू खराब झाल्या. काही ठिकाणी तर माल पूर्णतः नासला असून हजारो रुपयांचे नुकसान झाले आहे. नगरपरिषदेकडून योग्य नालेसफाई व पाणी निचऱ्याची व्यवस्था न झाल्याने अशी परिस्थिती निर्माण झाल्याचा आरोप व्यापाऱ्यांनी केला आहे. सतत पाणी साचल्याने ग्राहकही बाजारात येण्यास टाळाटाळ करत आहेत, त्यामुळे विक्रीवर मोठा परिणाम झाला आहे. व्यापाऱ्यांनी तातडीने नालेसफाई करून पाण्याचा निचरा करण्याची मागणी केली आहे.